नमस्कार, मी आहे संस्कृती रघुनाथ गाडेकर.
नमस्कार, माझे नाव आदित्य नामदेव कानडे.
आज आम्ही सादर करणार आहोत एक नाटक.
नाटकाचे नाव आहे
हेळसांड एका शेतकरी राजाची कहाणी.
ताई, बीपीचे गोळ्या किती रुपयाचे आहे?
या गोळ्या 110 रुपयाच्या आहेत.
द्या. ताई, 100 रुपयाचे पेट्रोल द्या ना.
कर वाटली.
धरा ताई. ताई, माझ्या बाबाची पॅन्ट द्या ना.
ही अशी चालेल का?
हो, द्या.
बघा बरं.
कितीची?
ही 100ची.
धरा. ताई, टमाटे कसे दिले?
टमाटे 20 रुपये किलो.
मिरच्या?
15 रुपये पावशेर.
कांदे?
कांदे 50ला किलो.
कमी करा म्हणजे द्या ना.
अहो काका, 50 रुपयालाच आहे कांदे.
द्या ना.
अहो आम्हाला काही आमच्या पोटा पाण्यासाठी काही नको का? आम्हाला पण वाटतं ना 50 रुपयाला जावा.
5 रुपये वाढवा देतो ना.
नका काका, मग तुम्ही दुसरीकडून घ्या.
सॉरी ताई, देतो.
बरं बरं काका, आम्हाला पण आमच्या पोटा पाण्याचा खर्च आहे.
धरा ताई.
धरा.
आम्ही हे नाटक याच उद्देशाने केलं की शेतकऱ्यांची खूप हेळसांड होती.
शेतकऱ्यांच्या मालाला योग्य तो भाव भेटत नाही.
आम्ही नाटकात आता जे सांगितलं त्यामध्ये मेडिकलवाल्याकडे कस्टमर आलं, त्यांनी गोळ्या दिल्या आणि त्या मेडिकलवाल्यानी कस्टमरला तितके तितके पैसे सांगितले, तितक्याच पैशात ना तितकेच पैसे दिले आणि काही कमी जास्त केले नाही.
पेट्रोल पंपात पण असंच घडले. कस्टमरने तिथे पण भाव कमी नाही केला.
कपड्याच्या दुकानात आपण गेलो तेव्हा तिथे पण काहीच कमी जास्त नाही झालं. शेतकरी राजाकडे भाव कमी जास्त केला गेला नाही, शेतकऱ्याकडे भाव कमी जास्त केला. अशा प्रकारे शेतकऱ्याची हेळसांड होती. आपण शेतकरी राजाकडे गेलो का असं कधीच नाही करायचं. शेतकरी राजा वर्षभर उन्हातान्हात माल पिकवतो आणि वर्षभर घाम गाळतो आणि त्यांनी पिकवलेला ताजा भाजीपाला आपल्यापर्यंत पोहोचवतो.
शेतकऱ्याच्या मालाला योग्य तो भाव मिळाला पाहिजे.
यामुळे शेतकऱ्याची हेळसांड होत नाही. या व्हिडिओतून आम्हाला हे सांगायचं होतं की शेतकऱ्याची हेळसांड होऊ देऊ नका.
धन्यवाद.
धन्यवाद.